नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ जुलै आणि आज दुपारनंतर व रात्री या ठिकाणी पंधरा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. येलो अलर्ट दिलेला आहे मित्रांनो. कोणकोणते जिल्हे आहेत, ते कोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो. आज मराठवाड्यामध्ये दुपारनंतर व रात्री छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये आपल्याला येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर, जालना, अंबड तसेच परतूर, सेलू, पैठण या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी जिंतूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. बीडमधील सर्वच तालुक्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला संपूर्ण तालुक्यांमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील सर्वत्र मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. एकंदरीत मराठवाड्यामध्ये सर्वच आठही तालुक्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर व रात्री मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो या ठिकाणी जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. धुळे व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच साक्री या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मनमाड, मालेगाव या ठिकाणी नाशिक, निफाड, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज दुपारनंतर व मध्यरात्रीला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुणे, खेड, चाकण, मंचर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. खास करून मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये आज सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाचं आगमन होताना पाहायला मिळते. काही दिवसांपासून मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु आज दुपारनंतर व रात्री नगर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस आपल्याला हजेरी लावताना पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये सर्वच जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार हे आज आपल्याला दिवसभर व रात्री पाहायला मिळत आहे. तर विदर्भामध्ये मित्रांनो आपल्याला रात्रीला या ठिकाणी पावसाचा जोर कमी होताना पाहायला मिळतोय. दुपारनंतर मित्रांनो पावसाची शक्यता आहे, परंतु रात्री मित्रांनो या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसेच खानदेशमध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.